आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. भाजप युवा नेते विशाल परब यांचा वाढदिवस यावर्षी अगदी साध्या आणि सामाजिक उपक्रमांनी परिपूर्ण पद्धतीनं साजरा करण्यात आला. राजकीय दिमाखाऐवजी सामाजिक बांधिलकी जपत विशाल परब यांनी आपला वाढदिवस मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस देणगी देऊन साजरा केला. तसेच सावंतवाडी ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना आवश्यक साहित्य, औषध आणि फळांचं वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे परब यांनी समाजाप्रती असलेली संवेदनशीलता आणि जनहिताची जाणीव दाखवून दिली. आडंबर नव्हे, समाजसेवा हीच खरी आनंदाची गोष्ट, असं त्यांनी यावेळी सांगितले. रुग्णालयातील कर्मचारी व नागरिकांनी परब यांच्या या उपक्रमाचं मनापासून कौतुक केले.
विशाल परब यांचा आज वाढदिवस आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेली अनेक वर्ष सामाजिक उपक्रम राबवून विशाल परब आपला वाढदिवस साजरा करतो. आज त्याचा अडतीसावा वाढदिवस आहे. त्याला वाढदिवसाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठवाडा परिसरात पूरग्रस्त स्थिती यावेळी झाली. विशाल परब हे माझे अगदी जिवलग मित्र आहेत. त्यांना मी असं सांगितलं की यावेळी आपण शक्यतो आपण जल्लोष न करता अतिशय साध्या पद्धतीत, म्हणजे लोकांची सेवा करून कसं काय आपल्याला वाढदिवस साजरा करता येईल या उद्देशाने त्याची माझी चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने आम्ही आजचा त्याचा वाढदिवस आहे ते सगळा वाढदिवस पूर्ण सामाजिक उपक्रम असे चार पाच दिवस सतत प्रोग्राम आहेत आणि त्या पद्धतीने विशाल परब यांचा वाढदिवस आम्ही साजरा करणार आहोत.